राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त ग द माळी यांच्या स्मृतिदिनानिमित्त महात्मा फुले विचार मंचच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये विविध प्रकारच्या स्पर्धा देखील आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेत यश संपादन करणाऱ्या स्पर्धकांना बक्षीस वितरण करण्यात आले, तर समाजातील विविध पुरस्कार प्राप्त व्यक्तींचा देखील यावेळी सन्मान करण्यात आला.
तयार केली आहे ती व्याख्यानमाला समिती आणि महात्मा फुले विचार मंच यांच्या संयुक्त विद्यमाने आपण हा एक सप्ताह साजरी केला. अकरा एप्रिलला महात्मा फुलेंची जी आपण जयंती असते तर त्या दिवशी गीतगायन स्पर्धेचा एक छान असा कार्यक्रम या ठिकाणी आपण घेतला. आपण बघितलं, स्पर्धकांना आपण बक्षिसं दिली, विजेते झाले त्याच्यात त्यांना आपण एक बक्षिसं या ठिकाणी दिलीच. त्याचप्रमाणे चौदा एप्रिलला देखील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीच्या निमित्ताने प्रतिमा पूजन आणि काही वैचारिक लेखांचं प्रकाशन असा एक कार्यक्रम केला. आणि आज सतरा एप्रिलला उद्यान पंडित कैलासवासी बापूसाहेब गदमाळी गुरुजी यांची पुण्यतिथी आपण या ठिकाणी त्या निमित्ताने एक अभिवादनाचा कार्यक्रम आणि जे स्पर्धक आहे त्यांना बक्षीस वितरणाचा कार्यक्रम असा हा सप्ताहभर या ठिकाणी आपण हे कार्यक्रम साजरे केले. त्याच पद्धतीने आपल्या समाजातील किंवा आपल्या संस्थेतील जे काही गुणी विद्यार्थी आहेत किंवा समाजामध्ये ज्यांनी काही एक चांगलं काम केलेलं आहे, एक त्या ठिकाणी ते एक आपले आयडॉल ठरावे अशा पद्धतीचं ज्यांनी काम केलं त्या गुणवंतांचा देखील, मान्यवरांचा देखील सत्काराचं काम या ठिकाणी आपण केलेलं आहे. तर अशा पद्धतीने आज या कार्यक्रमासाठी या कार्यक्रमाचे अध्यक्ष पाठीवर ते कौतुकाची थाप देतात असे आप्पासाहेब विश्रामजी बिरारी सर, आपल्या संस्थेचे संचालक आणि जे आपल्या सगळे या ठिकाणी उपस्थित झालेले स्पर माननीय स्पर्धक आमचे मित्र नन्नावरे साहेब, महात्मा फुले विचार मंचचे आपले अध्यक्ष अण्णा माळी सर, उपस्थित सर्व सन्माननीय शिक्षक बंधू भगिनींनो, आपण या ठिकाणी व्याख्यानमालेच्या वतीने मी मागे सांगितलं की आपण पाच सहा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतलेले आहे, पण नंतर थोडासा आपण असा बदल केला की व्याख्यानमाला आपण दोन सप्टेंबरला घ्यायची, पूर्वी आपण सतरा एप्रिलला घेत होतो आणि सतरा एप्रिलला जो आहे तर अकरा एप्रिल ते सतरा एप्रिल असा एक सप्ताह या ठिकाणी आपण साजरी करायचा असा आपण निर्णय घेतला आणि त्याच्यात आपण थोडासा बदल केलेला आहे. तर त्या अनुषंगाने हे कार्यक्रम आपण घेतलेत आणि अतिशय चांगला असा प्रतिसाद या ठिकाणी आपल्या सगळ्यांना मिळालेला आहे. या ठिकाणी ज्या स्पर्धकांनी भाग घेतला, बक्षिसं मिळाले, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो. त्यांनी दिलेल्या प्रतिसादाबद्दल देखील त्यांचे मी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी मी एक अण्णांना म्हणजे विनंती वजा सूचना म्हणा लागल्या, मी सांगितलं होतं की आपण एक करायचं आहे की सतरा एप्रिलला जर आपण व्याख्यान घेत व्याख्यान जरी नाही घेतो, परंतु आपल्या जे ज्येष्ठ शिक्षक आहेत, जे रिटायर झालेले आहेत या हायस्कूलमधून आणि या हायस्कूलसाठी त्यांनी खूप काहीतरी केलेलं आहे, ते पायाचा दगड आहेत या हायस्कूलमधले, अशा काही ज्येष्ठ शिक्षकांना आपण बोलवत आणि या ठिकाणी करायचं. परंतु काहीतरी ते मला वाटतं जमलं नाही यावर्षी, नाही तर मी मला वाटतं आरजे आरजे बाईंचं पण नाव सुचवलं होतं, आरजे वाणी सरांचं, कारण आपली जी पुढची जी ही शिक्षक मंडळी आहेत, शिक्षिका म्हणजे भगिनी आहेत, यांना देखील या हायस्कूलचा काय इतिहास आहे, या हायस्कूलची आहे ती त्याची वाटचाल कशी झालेली आहे, या गोष्टी सगळ्या माहिती पडल्या पाहिजेत. तर ठीक आहे, बाकीच्यांना या नवीन पिढी जी आहे यांना या गोष्टी माहिती नाही, तर या आपण अवगत केल्या पाहिजेत. हे शेवटी आपलं पण काम आहे कुठेतरी. तर यापुढे आपण भविष्यामध्ये निश्चितपणे यावेळेस जमलं नाही ते, पण आपण सेवा जे
यावेळी महात्मा फुले विचार मंचचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक अण्णा माळी, संस्थापक मिलिंद सोनवणे, कार्याध्यक्ष दिलीप सोनवणे, बी एच जाधव, विश्राम बिरारी, एस एस माळी, माजी सभागृह नेत्या भारती माळी, मोहन सोनवणे, विजय जगताप, दिनेश महाजन, पूजा माळी यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, धुळे.